आणि आवतो तर हा का छान जातो फडक फडक
झाडांना पाणी घालण्यासाठी खाली एक ओढा आहे. त्या ओढ्यामध्ये छोटीशी सौर मोटर टाकून ते पाणी इथे गोळा करून इथून वाटी वाटीने पाणी घातलं जातं. त्या पाण्यातला गाळ आणि मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण हे भाबरीमध्ये झालेलं आहे. झाडं किती मोठी झाली आहेत आपण बघू शकताय. आदरणीय रघुनाथजी ढोले सर आणि आपले वाचक राजेंद्रजी महाडिक यांनी दिलेली ही मोठी मोठी झाडं बघा. ही वडाची झाडं महाडिक दादांनी दिलेत, जे अतिशय मोठी झालीत सगळीच. कडुलिंब आहे, पिंपरणी आहे, मोह आहे, आवळा आहे, बेल आहे. हा बेल दिसतो आपल्याला. हा आवळा बघा किती मोठा आला. हा आवळा आहे. या टेकडीवरती पण वृक्षारोपण केलं मोठ्या प्रमाणात. ती झाडं दिसतात बघा आता मोठी आलेली. हा वड आहे, हा एक वड आहे. बोकड्या किंवा बकऱ्या हा सगळ्यात मोठा शत्रू आहे आपला. हा वड बघा, डोक्याच्या वर गेलेला आहे ऑलरेडी. औदुंबर आहे. हा सावर आहे, हा सावर आहे.
इथं पाण्याचं थोडंसं दुर्भिक्ष असल्यामुळं कमी अंतरावरती झाडं लावलीत. घनवन संकल्पनेचा वापर आपण इथं केलेला आहे. आणि हा परिक्रमेचा मार्ग आहे, त्यामुळे इथं छायादार वृक्ष असणं आवश्यक आहे. त्यामुळे आपण हे आता नुकतंच केलेलं वृक्षारोपण आहे, जंगली बदाम इथे.
चल या वा.
काय घातलं? हे सगळे आपण लावलेले वृक्ष आहेत. हे संपूर्ण काम रामशाबाबांनी स्वतः जातीने केलेलं आहे. हे रामशाबाबा, ही सगळी झाडं लावताना त्यांनी रामशाबाबा आणि त्यांची सगळी मुलं हे जातीने इथं उपस्थित होते आणि त्यांनी अतिशय काळजीपूर्वक हे वृक्षारोपण केलेलं आहे. हे वडाचं झाड बघा किती सुंदर आहे. आपण चालून थकू पण झाडं संपणार नाहीत. इथून रामशाबाबांच्या घरापर्यंत ही झाडं लावलेली आहेत. त्यांना व्यवस्थित जाळ्या मारलेल्या आहेत. अंजने असं काय नर्मदे हर. हां, जांभूळ लावलं. अच्छा, इंकेर बी के? हां, मोवडीचे के?
जांभूळ.
जांभूळ चांगलं. मग आता भरपूर जांभळ आहेत इथं. आधीच आपण मे महिन्यामध्ये पलाशी झाडं लावली तोळीने आणि पुढे रामशाडाबांच्या घरापर्यंत आपण हे वृक्षारोपण केलेलं आहे. नर्मदे हर.